राजू खरे यांनी जो काही निधी आणलेला असेल, त्यांच्या कलेनं आणला असेल, कसा आणला असेल, तो निधी आणला कमीत कमी एक आपले कोट 2 कोटी रुपये त्यांचं चालू असते कामानाच. ही ह्याला बघून जनता भुळत नसते, जनताला सर्व माहिती आहे इलेक्शन मोहरं काम करते ती, इलेक्शन मोहरं काय ना काय तर आटापिटा चालू असतो ह्यांचा. त्यांचं पण एक त्यांचं आवर्जून कौतुक करण्यासारखं असं आहे की त्यांना कुठले पद ही नसताना त्यांनी निधी आणला आहे. त्या उमेश पाटलाला अपर तहसील कार्यालयाचा कुठलाही फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार नाही. त्याचं असे कारण आहे की ही बचाव समिती जी होती ही आपलं राजकारण बचाव, आपली लेकरं बाळं बचाव, आपलं भविष्याचं राजकारण उज्ज्वल काय व्हायचं आहे का आणि आपल्याला ह्यातनं काय तर दोन गोष्टी मिळतात का, ह्यासाठी आंदोलन आटाठेवर केलेला होता. ह्या
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मोहोळमध्ये विधानसभेचा बिंगुळ वाजण्यास सुरुवात झालेली आहे. जो ते नेते आपापल्या परीने पुढे येताना दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जो ते नेते मोहोळ तालुक्यात विकासाचा शुभारंभ आणि जो ते नेते त्याच्या त्याच्या परीने धावपळ चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मध्यंतरी अजितदादा यांची जनसन्मान यात्रा झाली. त्यावेळेस अजितदादांनी एक वक्तव्य केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही अभयवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रवक्ता आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मोहोळमध्ये उमेश पाटील यांनी त्यांच्या पक्षातून राजीनामा दिला आहे, पण तो राजीनामा अद्यापही अजितदादांनी घेतलेला नाही आणि उमेशदादा हे कुठेतरी मशालकडे सोशल मीडियात चर्चा सुरू आहे की ती मशालकडे जाणार आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मुळात आतापर्यंत त्यांनी राजीनामा दिला आहे अजितदादांपाशी, राष्ट्रीय अध्यक्षापाशी म्हणा, प्रदेशाध्यक्षापाशी, जे सुनील तटकरे साहेबांपाशी, अशी कुठलीही खबर आमच्यापर्यंत पोचलेली नाही. मग जर आपण म्हणत असेल त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी एखाद्या व्हिडिओमध्ये राजीनामा त्यांनी दाखवलेला आहे, तर मी त्यांना असं सांगू इच्छितो की त्यांनी आजचा दिवस शेवटचा आहे, म्हणजे आपलं उद्या दसरा सुरुवात होत आहे, आपलं घटस्थापना उद्या होत आहे, आज आमुष्या आहे, आजचा दिवस शेवटचा आहे, आपण धुनी भांडी समजी घरातले स्वच्छता करत असाल तर उमेश पाटलांनी त्यांचा ते राजीनामा टाईप करून ते खिशात ठेवला असेल आणि त्या नादात ते कपडे धुवायला टाकल्या नादात ते राजीनामा धुवून जाण्यापेक्षा त्यांनी आजच्या राजीनामा देऊन टाकावा आणि एक आपली पक्षातून मुक्तता घेऊन आपण त्यांनी जे तुम्ही म्हणता होता मशाल जायचा नाद आहे, कारण की त्यांनी मागच्या 2-2.5 वर्षापर्यंत त्यांनी मशालच नेत्यांसोबत काम केलेलं आहे. त्यांनी मुळात मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादी नेत्यासोबत कुठलंही काम केलं नाही. अजितदादा आल्यानंतर म्हणा पक्षाचे कुठलेही नेते मोहोळमध्ये आले असताना त्यांनी कधीही मोहोळमध्ये इंटरफेअर केलं दाखवलेलं नाही, म्हणजे पक्षाच्या वतीनं. मग त्यांनी कमी तिकडं जाऊन काम करावं, कारण त्यांनी आज पण कायम मशाली नेत्यासंगत आणि काँग्रेसच्या नेत्यासोबतच काम केलेलं दिसतंय मोहोळमध्ये. मग त्यांनी तिकडं जाऊन काम करावं, ते असेच मुळात जायची काय करा, त्यांनी असंच काम तिकडं चालू केलेलं आहे मुळात पहिल्यापासून, फक्त नावाला ते इकडं होते. आणि जर उद्या तिकडे जात असतील तर ते तिथल्या लोकांना ठरवायचं आहे त्यांनी घ्यायचा का नाही घ्यायचा आहे, कारण की मशालमध्ये मुख्य पहिल्यापासून जास्त नेते आहेत ती, कार्यकर्ते कमी नेते जास्त मशालात आहेत ती पहिल्यापासूनच. तिथं ठरवावं त्यांनी, तर त्या मशालवाल्याने ठरवायचं की त्यांनी उमेश पाटलांच्या अंडर काम करायचं का उमेश पाटलांना ठरवायचं त्यांच्या अंडरखाली काम करायचं आहे, त्यांनी ठरवायचं आहे ती काय.
थोडं थांबवतोय. असा असताना देखील सुद्धा उमेश पाटील बऱ्याच वर्षापासून हे अजितदादाचे खंदे समर्थक मानले जाणारे, आज कुठंतरी हे अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधावरून त्यांनी त्यांचा राजीनामा दिलाय असं तुम्हाला वाटतोय का? आणि
तुलना एक दादानं उदाहरण दिलं होतं ते उमेश पाटला दिलं होतं, या अजून माझ्या तर काय मी समजण्याला विचार कापी होत आहे, ती जनता समजून घेतलेली आहे आणि ते ज्याला त्याला समजलं असेल कुणाला वक्तव्य केलेलं, कुणासाठी बोललेलं आहे. तरी एखादी चूक आपण आपल्याच पक्षात राहून आपण आपल्याच नेत्यावर, आपल्याच राष्ट्रीय नेत्यावर, आपल्या स्थानिक नेत्यावर, आपल्याच आमदारावर टीका करत असताना त्याला कायम तुम्ही, तर ती म्हण त्यांना लागू झाली असेल, त्यांना दादा म्हणले असतील ते त्यांनी समजून घ्यायचं.
पण कुठंतरी हा जो विषय आहे राजीनामाचा तो अद्यापही अजितदादांनी आतापर्यंत घेतलेला नाही, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
नाही नाही
आणि अजितदादा तो राजीनामा घेतील का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही
कारण की तुम्ही बी एक प्रवक्ता आहेत मोहोळ तालुक्याचे आणि अजितदादाचे प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेशदादा पाटील आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
राजीनामा द्यायला गेला अजितदादा एक मिनिटातच राजीनामा घेतील त्यांचा. अजितदादाला काय ते अशी माणसं जो पक्ष शिस्तभंग करत असतील तर अजितदादाला असं आवडणार नाही ते. अजितदादाला जो विकासाबाबतीत बोलतील, तुम्ही जो समाजासाठी काय करणार, ह्याच विजनसाठी आपल्याविषयी काय विजन हे सांगणारे लोक अजितदादाला आवडते. विरोधाला विरोध करत बसत फक्त असले लोक अजितदादाला चालत नाही. ते कमी बोलण्यात जास्त काम करणं हे अजितदादाचा आवडीचा छंद आहे ना, ते त्याच पद्धती लोक दादांना आवडते ती. आता उठसूट कोण बी मोहोळचा आमदार झाला असतं, कोण बी काय बी झालं असतं, या मोहोळ शहराला असं नेतृत्व नाही की जो कोणी का बोलूनच काही होऊ शकेल, कारण त्याला ग्राउंड लेवलला आणि जनतेमध्ये मिसळून काम करणारे लोक अजितदादावरती, आणि तसेच अजितदादापासून लोक आहेत ती आज सध्या काम करणारे आणि 24 तास जनतेसाठी देणारे लोक आहेत ती. या अशा एखाद्या लोकांनी निको विरोध करणं, कुठलं विजन नाही त्याला व्यक्तीपाशी फक्त विरोधा विरोध करणं, अजितदादाचा आमदार पाडणे, अजितदादाचा आमदाराला शिवाय देणे, असलं कशाला आवडलं. 3-3.5 म्हणजे 2.5-3 कोटी, 2.5-3 हजार कोटी निधी मोहोळ तालुक्यात दादांनी दिला आहे. आणि जर आपलाच मुख्य प्रवक्ता आणि आपलाच पक्षातला एखादा सामान्य कार्यकर्ता जर आपल्याच नेत्याला आणि आपल्याच ह्याला शिवाय देत असेल तर असल्या कार्यकर्ते गरज नाही ना मुळात पक्षाला.
तुम्ही म्हणताय की आपलाच आमदार पाडायचा आहे, आता तुम्ही नाही ना हा तुम्ही म्हणताय की त्यांनी आमदार पाडत आहेत, ते
पाडाचा आहे आम्ही म्हणत नाही, तो म्हणत होता असं मी सांगतोय आपल्याला. मग पाडाचा त्यांचं म्हणणं आहे, स्वप्न आहे ती काय कायम आज 30-35 झालं त्यांच्यासोबत ती आता ज्याला मिक्स व्हायला लागली ते अशी बी लोक स्वप्न बघतात. पण स्वप्न काय असं स्वप्न बघितल्यानं पूर्ण होत नसतं, त्याला स्वतःहून कष्ट करावं लागत असतं आणि कष्ट करून जनतेच्या सेवेसाठी दिवस रात्र प्रयत्न केला पाहिजे.
मोहोळ लास्ट प्रश्न विचारतो, मोहोळ विधानसभेच्या बाबतीत आता मोहोळ विधानसभा काही दिवसात लागणार आहे आणि अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा हा गेल्या बऱ्याच दिवसापासून मोहोळमध्ये चर्चेत आलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर कुठंतरी तुमच्या पक्षाला त्याचा फटका बसेल का असं तुम्हाला वाटतंय का?
मुळात अपर तहसील कार्यालयाचा कुठलाही फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार नाही. त्याचा असे कारण आहे की ही बचाव समिती जी होती ही आपलं राजकारण बचाव, आपली लेकरं बाळं बचाव, आपलं भविष्याचं राजकारण उज्ज्वल काय व्हायचं आहे का आणि आपल्याला ह्यातनं काय तर दोन गोष्टी मिळतात का, ह्यासाठी आंदोलन 8 केलेला होता. ह्यानं कुठलाही मोहोळ तालुक्याला नाव मोहोळ शहरालाही ह्याच्यावर इफेक्ट पडणार नाही, कारण की जनतेला माहिती आहे आजकाल काय चालले. आता आजकाल सर्वात मोबाईल आहे तर समजा सोशल मीडियावर आहे, समजा बातमी कळते तर समजी आजकाल जनता एक मिनटात कुठं काय घडली माहिती होती जनतेला सर्वांना. जर 2,500-3 हजार कुठे निधी येत असं मोहोळला आणि तो विकास कामं गतिमान होत असलेली मोहोळ तालुक्यातली शहरातली, तर तुम्ही जनता अशी खुळी समजू नका की तुम्ही आंदोलन केलं ना 8 दिवस तुम्ही बसला पुन्हा इतर काय केलं तर तुम्हाला ती ही होईल, त्यानंतर तुमचा कुठला इफेक्ट पडेल त्या आंदोलनाचा. काय सोना ह्यांनी स्वतः स्वार्थासाठी आंदोलन केले, मोहोळ शहर ह्यांनी वेठीस धरले. 4-4 दिवस तुम्ही मोहोळ शहर बंद ठेवून जर मोहोळ व्यापार लाईन वाढणार नाही त्या गोष्टीनं. जेव्हा तुम्ही मोहोळ शहर बंद होत असेल तेव्हा इथली लोकं, तालुक्यातली लोकं बाहेर जिल्हा ठिकाणी इतर तालुक्या ठिकाणी त्यांचं मटेरियल आणायला जात असतात आणि त्या उद्दिष्टाने एकदा त्यांची नाळ तिकडं जोडली, त्या व्यापार लाईनीचं त्यांचं मन जुळलं, तिकडं त्यांचा व्यवहार चालू झाला तर मोहोळची व्यवहार लाईन तुटू शकते. ही आपल्या स्थानिक नेत्यांनी तर मोहोळ बंद ठेवण्याशिवाय दुसरं काम का केलं नाही आणि त्या निमित्तानं येणाऱ्या काळात असंच वारंवार बंद ठेवलं तर मोहोळ शहर उद्ध्वस्त ही स्वतःहून करतील, म्हणजे आपल्या पायावर आपण दगड हाणून घेतल्याचं काम होईल. तुम्ही जर एखादं काम करत असताना एखादी तुम्हाला योजना पटली नसेल, एखादा निर्णय तुम्हाला पटला नसेल, तुम्ही मंत्रालय, तुमचे आमदार, तुमचं काय वरच्या एवढं वजन आहे हे वापरून तुम्ही बंद करा असते. जनतेला भेटेल धरून बंद करणंही शक्य नाही आणि ती त्याचा इफेक्ट काय होणार नाही, कारण त्या तिकडच्या 40 गावांना त्याचा फायदा होणार आहे. आजपर्यंत आपल्या जीवनात सर्वसामान्य जीवनात सर्वांना त्यांना विचार येतच असतो की आपण किती वेळा तहसील कार्यालयात गेलो, आपण किती वेळा तहसील कार्यालयात जाऊन आपली कामं केली. ती तहसील कार्यालयात असं म्हणजे शक्यतो आपल्या जीवनात एक 5 ते 10%च कामं तहसील कार्यालयात निगडीत असतात, कारण इतर कामं आपली माही सेवा केंद्रामार्फत होती ती, इतर कामं तलाठीमार्फत होती ती, इतर कामं आपली नगरपालिकेमार्फत होती ती. तहसील कार्यालयात काय कामं आहे ती आपली?
एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्ही आता म्हणलाय की 2700 कोटी निधी 3000 कोटी आपल्या आमदाराकडून आणलं गेलंय असं तुम्ही विकास कामाचं झालंय म्हणतात. मग काही दिवसापूर्वी क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल किंवा उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न, त्यावेळेस सुद्धा माननीय आमदार यशवंत तात्या माने यांनी भेट दिली होती आणि त्यावेळेस जाहीर केलं होतं की लवकरात लवकर आम्ही काम सुरू करेल म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
क्रीडा संकुलाचा विषय, त्याचा नकाशा, त्याची जागा मापणी झालेली आहे, त्याचं एस्टिमेट चालू आहे, त्याचं काम पूर्ण दिशेनं चाललेलं आहे व्यवस्थित. तसंच मग उपजिल्हा रुग्णालयाचंही काम चांगलं व्यवस्थित चालू आहे. ते जागेचं मोजून घ्यावं लागते, त्याचं एस्टिमेट, त्याचं जी काय बिल्डिंगचं टेक्चर आहे ही समजा माहिती म्हणजे व्यवस्थित करून इंजिनियरमार्फत करून ती शासकीय काम आहे. थोडंफार आज न उद्या होत असते, 19-20 होत असते काम चालू असताना मागं पण ते काम चालूच आहे. त्याला निधी बिधी मंजूर झालेला समजा का चालू आहे त्याचं काम व्यवस्थित.
विरोधाकडून टीका केली जाते आमदार यशवंत तात्या मानेवर की 3000 कोटी गेले कुठे, फक्त हे कागदावरच आहे, विकास तर तालुक्यात कुठं दिसत नाही. त्याबद्दल तुमची भूमिका काय?
आता मोहोळ पोलीस स्टेशन झालेलं आहे, मोहोळ पोलीस स्टेशन नवीन बांधकाम झालेलं आहे. आधी सर्व योजना ज्या आल्या त्या कागदावर आहेत त्या, म्हणजे त्या योजना काय म्हणजे ती एक डेव्हलप व्हायला का आज योजना आली म्हणजे आज डेव्हलप होत नसते ना. युतीची पाईपलाईन यायला लागलेली आहे, मोहोळमध्ये ड्रेनेज लाईनचं उद्घाटन झालं, ती काम चालू व्हायले. पण आता पोलीस स्टेशन काम झालेलंच आहे, आता ते उद्घाटन होईल थोड्या दिवसात. आपलं प्रशासकीय इमारत मोठी होणार आहे. सर्व कामं आली ती म्हणजे ते काम चालू आहे. म्हणजे काय एक दोन आज आपण घर बांधायला घेतलं तर एक दिवसात आपलं घर बांधून होत नसतं, कमीत कमी त्याला वर्ष 2 वर्ष लागतात. त्या पद्धतीनं काम चालू आहे. आता हे आता पैसे आले तर निधी आला आहे. आता ही जी प्रोसेस असते पुढं टेंडर निघणे, ते एस्टिमेट निघणे, त्याचं ती डिझाईन निघणं, डिझाईन आपल्याला जे म्हणजे प्रशासनाची तेवढी जागा आहे का, त्या जागेत कसं कसं बसवायचं काय, ही सर्व इतर कामं असते, त्या निमित्तीच काम चालू आहे. निधी आला ती नाही त्यामुळे ह्यांना दाखवायचा म्हणजे ह्यांनी बघावं असं तालुक्यात फिरून ह्यांना मोहोळ नगरपालिकेच्या हद्दीतल्याशिवाय ह्यांना बाहेरचे कुठले काम काय चालू आहे माहीत नसते. ह्यांची इतर शहरात यांची नाळ जुळलेली नाही. ह्यांनी कधी इतर गावात जाऊन कमीत कमी चौकशी करून आले असं कुठंच नाही. तुम्ही अख्ख्या तालुक्यात जावा, तुम्हाला रोड एक सर्व टकाटक व्हायला चकाचक व्हायला रोड दिसतील तुम्हाला.
आता तुम्ही रोडवरनं सांगताय की तसं बघायला गेलं तर मोहोळमध्ये चर्चा सुरू आहे की वारंवार ऐकण्यात मिळते की मेन रोडचा प्रश्न आहे, आमदार साहेब ह्या रस्त्यावरून वारंवार येत जात असतात, पण त्यांना आजपर्यंत हा रस्ता खराब आहे असं का वाटलं नाही?
मुळात तो रोड आजपर्यंत माजी नगराध्यक्ष रमेश बारसे यांनी दोनदा केलेला आहे. दोनदा रोड केला असताना एक 5 वर्षाच्या टर्ममध्ये दोनदा रोड केलेला आहे. तो रोड करत असताना आता इतर चुका काय झाल्या त्या ह्या काढत बसण्याचा काय अर्थ नाही. आता कुणी काय केले समजा मोहोळ शहरात
कडून बरेच नेते इच्छुक आहेत आणि त्यातच अशातच राजू खरे यांनी विकास कामाचा डंका वाजवायला सुरुवात केलेली आहे. असं वाटतंय का कुठंतरी राजू खरे आणि यशवंत माने किंवा रमेश कदम, यशवंत माने, संजय क्षीरसागर, यशवंत माने ह्यांच्यात हे होऊ शकतो का?
मुळात ह्या तालुक्यातला म्हणा महाराष्ट्रात म्हणा पहिलाच उमेदवार जो डिक्लेअर झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो यशवंत माने साहेब, त्यांचं डिक्लेअर झालेला आहे आणि तो आदरणीय मालकाने केलेला आहे. त्यात आता कुठलीही शंका नसणार आहे की राष्ट्रवादीकडून आमच्या पक्षातून यशवंत माने आमदार असणार आहेतच.
दुसरी गोष्ट तुम्ही जी तुतारी कोण म्हणता का मशाली कोण म्हणता, हे असे अनेक जण इच्छुक असतात आता इलेक्शन पिरियडमध्ये, तर ह्यांची कुणाची बी तुलना तुम्ही यशवंत माने साहेबांसून लावू शकणार नाहीत. कारण की यशवंत माने साहेबांनी जो 3.5 म्हणजे 3,000 म्हणजे 2.5 ते 3,000 कोटीपर्यंत जो निधी आणलेला आहे मोहोळ तालुक्याला, काल परवा मला वाटतं अजून 1 कोटी काय मंजूर केलेला आहे. एवढे कामं आणि एवढी त्यांची जे कला आहे, त्यांच्या जी निधी मंजूर करून आणण्याची वरच्या लेवलनं काय, ही अशी कुठल्याही त्या मला इच्छुक उमेदवारामध्ये दिसत नाही. आणि यांना काल यशवंत माने निवडून येणार. तुम्ही जे म्हणता
आता म्हणताय ह्यांच्याकडे तुम्हाला आतापर्यंत असली कला दिसली नाही. राजू खरे कुठलाही पद नसताना, कुठलाही आमदार नसताना, कुठे कारखाना नसताना एवढे विकास कामे तालुक्यात करत आहेत, त्याबद्दल लोकांची सहानुभूती त्यांच्याकडे डायव्हर्ट होताना दिसत आहे, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
मुळात राजू खरे यांनी जो काही निधी आणलेला असेल, त्यांच्या कलेनं आणला असेल, कसा आणला असेल, तो निधी आणला कमीत कमी एक आपले कोट 2 कोटी रुपये त्यांचं चालू असते कामानाच. राजू खरेचं उद्घाटनं, तिची ती पब्लिसिटी, त्याची बॅनरबाजी ही ह्याला बघून जनता भुळत नसते. जनताला सर्व माहिती आहे इलेक्शन मोहरं काम करते ती, इलेक्शन मोहरं काय ना काय तर आटापिटा चालू असतो ह्यांचा. त्यांचं पण एक त्यांचं आवर्जून कौतुक करण्यासारखं असं आहे की त्यांना कुठले पद ही नसताना त्यांनी निधी आणला आहे. त्या उमेश पाटलाला मुख्य प्रवक्ता पद असताना एक 10 रुपयाची त्यांना निधी आणता आला नाही. कुठल्या गावात एक टिप्पर मुरुम टाकणं त्याचं काम झालं नाही त्यांना विरोध करण्यासाठी. त्या दृष्टीने त्यांनी बरं आहे काम केले. आणि जो जो व्यक्ती निधी आणत असं मोहोळ शहरात चांगलं जाणार, तालुक्याला त्याचा उपयोग, जनतेला उपयोग होण्याचे काम करणारी माणसं चांगलंच असते ती. पण जी कला यशवंत माने साहेबांपाशी आहे ती राजू खरेपाशी नसणार आहे नाहीच, आणि आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि मालकाचा विचाराचा आमदार निवडून या तालुक्यात येणार.
एकंदरीत पाहू शकताय की आपल्यासोबत होते अजित पवार गटाचे प्रवक्ता अभय गायकवाड यांनी दिलखुलासा चर्चा आज आमच्या लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या काट्यावर केलेली आहे. त्याच अनुषंगाने मोहोळ विधानसभेचा बिंगुल आणि जो तो उमेदवार जो ते परीने पुढे येताना दिसत आहे, त्याच पार्श्वभूमीवर अभय गायकवाडशी यांच्या चर्चा केली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की यशवंत माने हे 3000 कोटीचा विकास करून ते देखील सुद्धा पुढचे आमदार होऊ शकतात. पाहूया येणाऱ्या काळात कोण असल मोहोळचा आमदार आणि कोण मारणार बाजी, याच्याकडे तुतारी किंवा महायुती हा असा दोन फॅक्टर मोहोळ तालुक्यात चालणार आहे का, याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. पाहूया लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून.